चौसष्ट जोड्या या मैदानावर पळाल्या आणि या चौसष्ट जोड्यांमध्ये विठ्ठल रखमाई ग्रामस्थ मंडळ निर्वाळकरांनी आयोजित केलेल्या या गावठी गटाच्या मैदानात सात नंबरचा मानकरी, वीस सेकंद आणि ब्याऐंशी पॉईंट मध्ये पळालेली जोडी कैलासवासी रामचंद्र घाणेकर माणकीकरांचा चित्तर आणि मुन्ना, जोडीचा ड्रायव्हर होता सुशील शिगवण, या मैदानावरचा सात नंबरचा मानकरी. त्यानंतर वीस सेकंद आणि सत्याहत्तर पॉईंट मध्ये पळालेली जोडी संतोष घाणेकर निर्वाळकरांचा रॉकेट आणि पिंट्या, जोडीचा ड्रायव्हर होता रोहित घाणेकर, या मैदानावरचा सहाव्या क्रमांकाचा मानकरी. त्याचबरोबर वीस सेकंद आणि एकसष्ट पॉईंट मध्ये पळालेली जोडी श्री केलमाई वाघजाई प्रसन्न अर्जुन सुर्वे रावळगावकरांचा पाखरे आणि पठाण, जोडीचा ड्रायव्हर होता आकाश दुदम, या मैदानावरचा पाच नंबरचा मानकरी. त्यानंतर वीस सेकंद आणि एकोणचाळीस पॉईंट मध्ये पळालेली जोडी गंगाराम शेठ महाडिक मालघरकरांचा चित्तर आणि बादल, जोडीचा ड्रायव्हर होता अमोल गुरव, या मैदानावरचा चार नंबरचा मानकरी. त्यानंतर एकोणीस सेकंद आणि अडतीस पॉईंट भिकाजी विठ्ठल जाधव धामणवणेकरांचा बुलेट आणि संग्राम, ड्रायव्हर होता भाई देवगडकर, या मैदानावरचा तिसऱ्या नंबरचा मानकरी. अठरा सेकंद आणि अठ्ठ्याण्णव पॉईंट मध्ये पळालेली जोडी श्री भैरी चंडिका प्रसन्न सत्यवान लाड शिरवलीकरांचा बावड्या आणि संग्राम, जोडीचा ड्रायव्हर होता रामू हुमणे, या मैदानावरचा दोन नंबरचा मानकरी. आणि श्री विठ्ठलरखमाई ग्रामस्थ मंडळ निर्व्हाळ वाघेवाडी यांनी आयोजित केलेल्या दोन हजार चोवीस सालातल्या भव्य दिव्य गावठी गटाच्या बैलाच्या या मैदानावरचा गावठी गटातला एक नंबरचा दोन हजार चोवीस सालातला मानकरी श्री भैरी चंडिका प्रसन्न अजित वाघे निर्वाळ डावीकडे पळाला. भैरी चंडिका प्रसन्न अरुण होडे शिरवलीकरांचा छोटा सोन्या उजवीकडे पळाला. वेळेकरांचा मोठा सोन्या, जोडीचा ड्रायव्हर होता साहिल चाळके चिचगडीकर, जोडी पहिल्या नंबरची मानकरी. सर्व विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं अभिनंदन. धन्यवाद.